आज मी पावभाजी करते. दोन मिरच्या घेतल्या बारक्या ढोबळ्या चिरून, हा फुलावर का, आणि हे बारके दोन बटाटे असे पातळ चिरून घेतले. हे मटार आहे. आता एक गरम पाणी मी करून घेतले, त्याच्यामध्ये ह्या भाज्या घालायच्या, उकळून घ्यायच्या आणि पाच मिनटं झाकून ठेवायचं. मग कुकरमध्ये शिजून घेते. पाच मिनटं झाले. असं गरम पाण्यामध्ये ह्या घालायचं असतं, फुलावर असतं ना आळी वगैरे काय असलं जर तर, म्हणून गरम पाण्यामध्ये घालायचं, पाच मिनटं ठेवायचं. असं आता हे मी पाणी उपसून काढते सगळं. आता कुकरमध्ये काढून घेते. असं पाणी उपसून काढलं मी त्याचं भाजीचं. तर पाणी ओतते एक ग्लास आणि थोडं इतकं अर्ध. आता शिजायला ठेवते झाकण लावून. भाजी शिजली आता कुकर. हे टमाटो घेतले मी एक असं मोठं चिरून, हा कांदा फोडणीला घालाय. हे बा असं आलं आणि लसूण वाटून घेतला, आणि हा पावभाजी मसाला एक चमचा फुल हा मोठा असा, आणि हा तिखट काश्मीरी, आणि हे दोन चमचे मीठ, ही कोथिंबीर. आता हे सगळं फोडणीला देते. आता कुकर उतरते, बारीक करून घेते. झालं, आता कुकर हे बारीक करून घेते. थोडं पाणी हे ओतून काढते, म्हणजे बारीक चांगलं हटले जातं ते. आता बारीक करून घेते, चांगली शिजून घ्यायची चांगली, असं बारीक करते. झाली आता बारीक करून. हे पाणी ह्याच्यातच ओतते. आता कढई तापत ठेवते, फोडणीला देऊन घेते. कढई तापली, तेल ओतते थोडं. तुम्ही तूप ओतलं तरी चालेल, तुपामध्ये परतून घेतला कांदा टमाटो तरीही चालेल. तेल तापले, जिरं टाकते, कांदा टमाटो, हे आलं मीठ दोन चमचे, हे आलं लसणाची पे बारीक करून घेतलेलं. आता वरती झाकण ठेवायचं, लवकर परतन म्हणजे बारीक अगदी शिजन चांगलं. झाकण ठेवायचं. झालं चांगलं, कांदा शिजला हा चांगला अगदी, टमाटो कांदा असा झाकण ठेवलं की चांगला शिजतो तो. झाकण ठेवायचं.
आता ही काश्मीरी आणि पावभाजीचा मसाला. ही तिखट नसती जास्ती, कलर येण्यासाठी हे लाल तिखट थोडं. तुम्हाला जास्ती हवं असेल तिखट तर तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. जास्ती परतू दे जरा. परत आता दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावर. झाकण काढते. चांगले आता परतून झाले. खाली लागू नये म्हणून थोडंसं एक पळी त्याच्यामध्ये असं परतू दे चांगलं. परतलं आता चांगलं हे कांदा ते. आता भाजी होते ही. जर तुम्हाला जास्ती पातळ हवी असेल तर तुम्ही थोड्या याच्यामध्ये असं पाणी गरम करून ओतू शकता. तर हे कुकरचं मी थोडं पाणी धुवून याच्यामध्ये टाकलं. शिजू दे चांगली, उकळी येऊ दे. झाली आता भाजी मस्त छान झाली. तुम्हाला किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी वाढवू शकता. अगदी गरगरीत झाली बारीक, आणि जास्ती पण बारीक करायची नाही भाजी, खाताना एकदम छान लागते. आणि तर मी टाकते कोथिंबीर टाकते. मटर झाली. आता गॅस बंद करते मी, भरून घेते. तव्यावर असं हे टाकून गरम करून घेते. तळ आता असं हे पाव गरम करून घ्यायचा, उलटा पालटा असं लावून चांगलं अगदी लोखंडी तव्यावर चांगलं शेकले जातात ते. तर चांगलं गरम झाले शेकले तर काढून घेते, भरून घेते. झाली माझी पावभाजी. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कशी झाली सांगा.